कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
वेंगुर्ले तालुक्यातील दाभोली गावडेवाडी येथील स्थानिक शिरोडकर कुटुंबियांना जमिनीच्या वादातून मारहाण करण्यात आली आहे. जमिनीचा जबरदस्ती ताबा घेण्यासाठी गुजरात अहमदाबाद येथील यशवंत कुमार अमरलाल ठक्कर नामक व्यक्तीने परप्रांतीय महिलांना आणून स्थानिक महिलांना मारहाण केल्याचा व्हिडिओ माजी आमदार वैभव नाईक यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून समाज माध्यमांसमोर आणला आहे. दाभोली गावडेवाडी येथील शिरोडकर कुटुंबियांना परप्रांतीयांकडून ही मारहाण झाली आहे. याबाबतची तक्रार वेंगुर्ला पोलिसांनी दाखल करून घेण्यास टाळाटाळ केल्याने माजी आमदार वैभव नाईक आणि माजी आमदार परशुराम उपरकर यांनी पीडित कुटुंबियासह वेंगुर्ला पोलीस ठाण्यात धडक दिली आहे. यावेळी वैभव नाईक यांनी या स्थानिक महिलांची तक्रार घेण्यास भाग पाडले. दरम्यान या मारहाण प्रकरणाची तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस तपास सुरू करण्यात आलेला आहे.
बोलतो.
न्याय द्यायलाच पाहिजे, मला न्याय पाहिजे. मी गप्प बसणार नाही, मला काहीही जाऊ दे.
काय?
आणि हा धरून तीनदा अटॅक झालेला आहे आमच्या जवळ, का तुम्ही
नाही नाही, पोलीस काय करतो बघूया ना, कंपाऊंड करूया ना, बघूया ना.
आम्ही करतो ना, आम्ही श्रमदान करतो,
आम्ही काय करतो बघूया, कोण येतं
हा तुम्ही
श्रमदान करतो आम्ही.
ते बघूया.
साईडवर या. आमका ज्यावेळी आमका पाण्याची सोय नाही त्यावेळी
हो. नाही नाही, आम्ही काय करतो, पोलिसांना आता दोन दिवसाची वेळ देऊया.
हा मी माझ्या निर्णयावर ठाम आहे.
यांच्यावर जे ठक्कर कोण त्या ठक ठक्करावर पण दोन आणि तुम्हाला आम्ही भेटलो काय कधी?
त्यांचा काय विषय देत ना नाही, कधीच विषय नाही झाला आमचा.
नाही तर काय हा, आम्ही आम्ही आज तुमच्या
आम्ही तुम्ही व्हिडिओ बघितलात, आम्हाला कोणाचा पार्टी वगैरेचा विषय काय नाही, आम्ही गोरगरीब माणसं आहे.
आम्ही तुम्हाला म्हणून सांगतो आता काय.
हातावर
पक्ष म्हणून आम्ही आलो नाही,
हा
हा,
एक लक्षात घ्या.
हा
स्थानिक जिल्ह्यातल्या महिलांना मारहाण झाली आहे आणि त्या पण परप्रांतीय महिलांनी मारहाण केली, म्हणजे बाहेरच्या बाहेरून आले म्हणून आम्ही तुमच्या भेटायला आलो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बाकी तुमचा जमिनीचा विषय, कोर्ट कचेरी याबद्दल आमचा काही घेणं देणं नाही.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
पण अशा प्रकारची मारहाणीची, समजा महिलांना मारहाणीची ही प्रथा जर जिल्ह्यात पडली.
नाही नाही साहेब, आहे आपण मुद्द्याचं बघूया ना. पोलिसांना काय गुन्हे कोणावर दोन पद्धती करूया ना.
माझं म्हणणं एवढंच आहे, मला न्याय मिळायला पाहिजे. जे कोण व्यक्ती आमच्या जमिनीमध्ये घुसले आहेत गुजरातचे ठक्कर म्हणून नावाचे, पूर्ण नाव मला माहिती नाही, सातबारामध्ये नाव आहे, ते जर नाव पूर्ण हवं असेल तर नंतर मी ते जॉईन करू शकते, पण पूर्ण नाव माहित नाही. जे कोण ठक्कर आणि श्रीपाद विलास महाजन हे दोन्ही नंबरामध्ये घुसून आमच्या जबरदस्तीने आमच्या जमीन हडप करण्याचा प्रयत्न करतायत आणि संपूर्ण आम्हाला धमकी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. त्या धमकीसाठी आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आम्ही गरीब माणसं आहोत, आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. मारहाण केलेली आहे आमच्या तिन्ही माणसांना मारहाण केलेली आहे.
बोल बोल तू बोल बोल.
आम्हाला तिथे येऊन मारहाण केली त्यांनी आणि परक्रांती महिला होते ते.
परप्रांतीय महिला
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
तुमचा गरीब कुटुंब दाभोळ दाभोळी गावातलं शिरोडकर कुटुंबीय आहे. या कुटुंबियांची पारंपरिक जागा आहे. या जागेतली फक्त तेवीस गुंठे जागा ही दुसऱ्या त्यांच्या एका वारशाने किंवा त्यांच्या नातेवाईकांनी विकलेली आहे. इतर सर्व जागेला ते अनेक वर्ष कसतात. परंतु असं असताना पोलिसांच्या संगमताने या जागेमध्ये कंपाऊंड घातलेलं आहे. जवळ दोन अडीच एकरमध्ये. आणि हे कंपाऊंड घालताना परप्रांतीय महिला, ह्या महिला विरोध करत होत्या म्हणून परप्रांतीय महिला आणल्या आहेत. त्यांची कोर्टामध्ये केस चालू आहे. वीस तारीखला कोर्टामध्ये केस होती, परंतु एकवीस तारीखला जबरदस्तीने घुसून त्या ठिकाणी कंपाऊंड घातलं घालण्यात आलं आणि एकवीस तारीख नंतर पोलिसांनी सगळा व्हिडिओ व्हायरल होऊन सुद्धा एकवीस तारीखनंतर आजपर्यंत पोलिसांनी कुठलाही स्टेटमेंट घेतलं नाही, कोणाचा जबाब घेतला नाही, साक्षीदार घेतला नाही. आणि त्यामुळे ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये गुजरात डल्ला मारतोय त्याप्रमाणे गुजरातचे व्यापारी आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या सर्वसामान्य लोकांमध्ये आज आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक एखादा सातबारावर हिस्सेदार असतात, एखादा हिस्सा घ्यायचा आणि इतर हिस्सेदाराची कब्जेदार करायची आणि त्या लोकांना दुर्दैवाने जबाब जबरदस्ती करून विकायची ही जबाबदारी घेत आहेत. या संदर्भात इथल्या या सगळ्या यंत्रणेविरोधात आम्ही विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी आमच्या विरोधी पक्षाने सांगितलेलं आहे. आणि या संदर्भात जर त्यांच्यावर न्याय नाही मिळाला तर त्यांच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे शिवसेना, आमचे तालुका प्रमुख असतील, तुषार सापळे असतील, आमचे निकम असतील किंवा इथले सरपंच असतील, सगळे आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.